त्याला न्याय मिळायला नाही आणि 3 टर्म झालं चापोली सरकारला विमा भेटना गेला आणि एक दिवस आमदार साहेब उपोषणाला बसले, त्याचं काय आउटपुट निघालं आम्हाला काही कळायला नाही. त्या उपोषणाचा कुण्या शेतकऱ्याला फायदा झाला ह्याचं काही उत्तर आमदार साहेबांनी द्यावं.
नाही नाही, आमदार साहेब उपोषणाला बसणं हे काही मिलीभगत होतं का?
नाही नाही, ही फक्त जनतेला दिशाभूल करण्यासाठी उपोषणाला बसली होती.
जनतेला दिशाभूल करण्यासाठी. विमा कशामुळे मिळाला नसेल आपल्याला वाटतं?
विमा पाठपुरावा करा नाही त्यांनी, आमदार साहेबांनी पाठपुरावा करा नाही. अहमदपूरवर प्रेम आहे, चाकूर तालुक्यावर आमदार साहेबाचं प्रेम अजिबात नाही.
म्हणजे आपला सरळ सरळ आरोप आहे.
सरळ सरळ आरोप आहे.
आपल्याला अच्छे दिन आलेत का?
अच्छे दिन आएंगे, कब आएंगे कब नहीं किसको मालूम.
म्हणजे आता सध्या अच्छे दिन नाही आहेत.
नाही.
बरं, आपल्याला विमा मिळालेला नाही आहे.
नाही.
जर विमा मिळाला नाही तर आपण पुढे काय कराल?
आचारसंहिता झाल्या झाल्या मोठं एक रास्ता रोको लावू. आम्ही एक रास्ता रोको घेतलेला आहे मग याच्यानंतर.
म्हणजे आपल्या मनसे स्टाईलने उत्तर देणार?
हा.
आपण मनसे स्टाईलने उत्तर देणार.
मनसे स्टाईलनं उत्तर देऊ, आमदारला जाब विचारू ह्याचा.
बरं.
चाकूर तालुक्याचा पाठपुरावा का करायला नाही?
म्हणजे आपल्या मते अच्छे दिन आलेले नाही आहेत.
नाही.
तर या संदर्भामध्ये आता जे शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही, शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानी संदर्भामध्ये आपण आज माजी उपसरपंच आहेत, तर त्या संदर्भामध्ये या गावकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना विमा मिळेल तर कशा पद्धतीने आपण सांगाल, सरकारला काय सांगाल?
सरकारला सांगायचं आहे की आम्हाला 3 वेळेस अजून विमाच मिळाला नाही. 3 वर्षापासून कमी जास्त कमी जास्त असं होत गेलेलं आहे. आणि आमचं मंडळ जी आहे का, मंडळ आमचं चेंज करायला पाहिजे. चापोली ही मंडळ आहे का वेगळं करायला पाहिजे चाकूरमधून. आमची ही रास्त मागणी आहे. आणि चाकूरमधली जमीन चांगली आहे, काही भाग त्याच्यामधला चांगला आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याचा मोठा त्रास होलेला आहे. आणि हे आमची विनंतीपूर्वक असं म्हणणं आहे आमचं की सरकारनं ह्याच्यावर म्हणजे तहसीलदार साहेबांनी सगळ्यांना मिळून आमचं मंडळ वेगळं करावं चापोलीचं, आमचं म्हणणं असं आहे.
बरोबर. तर काय म्हणायचं की आता जे काही आजच्या सरकारच्या जे काही घोषणा चालले, हर हर मोदी घर घर मोदी, हे जे काही नारे चाललेले आहेत, सगळे सत्ता त्यांच्याकडे सत्ता होती, आताही सत्ता आहे. खासदार आपल्याकडे किती वेळा आले होते?
खासदार तर एक वेळेस बी आले नाही.
बर.
आणि मी भाजपचाच कार्यकर्ता आहे.
बर.
आणि
म्हणजे हे भाजपचेच कार्यकर्ते, त्या घरचा भाजपचा घरचाच आहे असं आपल्याला समजायला काही हरकत नाहीये. बर.
मी म्हणालो मी भाजपचाच कार्यकर्ता आहे.
बर.
ते म्हणजे गायकवाड साहेबाला मतदान केल्यानंतर माझी त्यांची पुन्हा भेट झालेली नाही.
म्हणजे 5 वर्षात एकाही वेळेस भेट झाली बर बरं, आता इथून पुढे जे निवडून येणार आहेत ते येतील का?
नाही, नाही. आता ते भविष्यात काय होणार आहे काय सांगता येईल?
नाही, मागच्या सरकारवर विश्वास ठेवून पुढे पण असाच विश्वास ठेवायचा?
नाही, विश्वास ठेवायचं म्हणजे पार्टीचं काम करण्यासाठी विश्वास ठेवायचं ते.
बर.
म्हणजे कामानिमित्त विश्वास ठेवायचा नाही कामासाठी.
बर. तर आपल्यासोबत आहेत पंचायत समितीचे माजी सदस्य आहे माननीय निलेशजी मद्रेवार सोबत, मद्रेवार साहेब आहेत. हे शेतकऱ्याचे अतिशय कळकळीचे नेते आहेत. आता ते त्या संबंधात या कळकळीने हे जे नेते आहेत ते आता विमा मिळत नाहीये. गेल्या वर्षी पण विमा मिळाला नव्हता, पण त्यांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं, काळं तोंडाला फासणं, त्या विम्याच्या संदर्भामध्ये त्या अधिकाऱ्याला धारेवर धरणं. आता त्यांच्याकडनं ही भूमिका आपण विचारूयात की या संदर्भामध्ये किंवा या वर्षी विमा नाही मिळाल्यास खरंच हे काय करतील?
सर्वप्रथम आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस पीक कापणीचा अहवाल जातो तो मुळात प्रत्यक्षात चुकीचा गेलेला आहे. यावर तहसीलदार साहेबाचं कुठल्याही प्रकारचं कंट्रोल नव्हतं, त्याच्यामुळे इथला शेतकरी हा विम्यापासून वंचित राहिला. मागच्या 3 वर्षापासून सतत नापिकी आणि कमी पर्जन्यमान झाल्यामुळं इथं पिकांचंही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचंही आर्थिक नुकसान झालं. परंतु प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा माननीय पालकमंत्र्यांनी सुद्धा आजपर्यंत इकडलं कुठलेही गावाच्या संदर्भात विम्याच्या संदर्भात इकडं लक्ष दिलं नाही. सगळ्यात जास्त विमा जो मिळाला तो आजपर्यंत निलंग्यालाच मिळालेला आहे. आणि बाकी इकडले जे तालुके आहेत, पालकमंत्री महोदय यांना मी या वतीनं सांगू इच्छितो की पालकमंत्री एकट्या जिल्ह्याचे नाही आहेत, ते सगळ्या तालुक्याचे आहेत. फक्त निलंग्याचे पालकमंत्री न राहता त्यांनी या संपूर्ण तालुक्यावर लक्ष दिलं पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजेत. मोठ्या विश्वासानं लोकांनी आपल्याला निवडून दिलं होतं 5 वर्ष. आपण चांगलं काम केलात, पण शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या ज्या अडचणी होत्या,
चांगलं चांगलं काम केलं म्हणजे आपण काय सांगाल, कोणतं चांगलं काम केलं?
चांगलं काम केलं याच्यासाठी सांगतोय की मी सांगतो त्याच्यात तेच सांगतोय तुम्हाला.
नाही, कोणतं चांगलं काम केलं,
चांगलं काम फक्त त्यांनी रोडचंच काम चांगलं केले, बाकी हायवेचं काम त्यांनी एवढं.
कोणतं म्हणजे रोडचं म्हणजे कुठलं? निलेशजी, आतापर्यंत मला सांगा, या रोडवरती चापोली ते लातूर रोडवरती खूप मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट आहेत आणि एक आहे की आता आपण फोर व्हीलर घेतली समजा, त्या फोर व्हीलरचा आपण पुढचा 15 वर्षाचा टॅक्स अगोदर भरता, वन टाइम टॅक्स भरता, मग तुम्ही काय द्यायला पाहिजे त्या टॅक्समध्ये तुम्ही रोड चांगला द्यायला पाहिजे, बरोबर, त्या 15 वर्षात.
येस,
पण तिथेही तुम्ही काय करता, पैसे अगोदर घेता आणि खड्ड्यातून जा असं असं म्हणता. तर या संदर्भात काय सांगाल?
मी तेच सांगतोय की सन्मान्य
नाही, आपण चांगला विकास म्हटलं म्हणून आपल्याला विचारतोय.
काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी निश्चितच त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. ह्याविषयी आम्ही ठाम आहोत. आम्ही शिवसैनिकांनी मागच्या टर्मला आंदोलन केलं होतं, तिथं शिवसैनिकांच्या आंदोलनामुळे आनंदवाडी, नायगाव असेल, चापोलीतल्या परिसराला विमा चांगल्या प्रमाणात आला. आम्ही प्रशासनाला कोंडून ठेवलं होतं. जलसमाधीचं आमच्या ठिकाणी यावर्षी निश्चितपणे आम्ही प्रशासनाला सांगतो की जे पण ह्या
यावर्षी कोणाला कोंडून ठेवणार? नाही, पण आपण ज्यांना कोंडून ठेवणार आहात ते ऑफिसही आज इथं नाहीये, कारण आताच्या विमा कंपनीचं ऑफिस फक्त मुंबई सोडलं तर कुठेच नाही. तर आता आपण कुठे जाणार?
आम्ही मुंबईच्या ऑफिसमध्ये धडक तिथं मोर्चा नेऊ ही सुद्धा आम्ही प्रशासनाला या ठिकाणी सांगू शकतो.
युतीमधून नेणार की फक्त शिवसेना?
शिवसेना ही नेहमी सामान्य शिवसेनेची मी भूमिका बोलतोय, युतीचं मला माहिती नाही.
युतीमधून नाही, आपण आता सगळे एकत्र आहेत साहेब, असं
इलेक्शन हा पार्ट वेगळा आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर येणारी ही शिवसेना आहे.
नाही. आजच्या भूमिकेवर पण आता काही शेतकरी आपल्याला मानतात, काही लोक आपल्याला मानतात, आपल्या आजच्या या भूमिकेवरनं लोक मतदानाचं ठरवतील, काय सांगाल आपण?
युती धर्माचं पालन करत असताना निवडणूक हा वेगळा मुद्दा असतो. युतीच्या वतीनं मी एवढं सांगू इच्छितो की नेत्यांना, शेतकऱ्यांना आश्वस्त करू शकतो की आम्ही शिवसेना पाठीमागे आपल्या खंबीरपणे उभे आहोत.
म्हणजे निलेशजी गेल्या 10 वर्षापासून राजकारणात आहे, ते आपल्याला काही बोलू देणार नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने चांगलं वक्तव्य मांडलेलं आहे. तर आता आपण आपल्याकडे पण दुसरे पण आता इतर कार्यकर्ते आहेत, हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारत की दादा आता विमा आलेला नाही, आपण आमदार साहेबाच्या उपोषणामध्ये पण सहभागी होतात, आमदार साहेबाच्या उपोषणामध्ये पस्तापुरे साहेबांना आपण धारेवर धरलं होतं, आपण त्यांना सांगितलं होतं की ह्याला कोंडून टाका नाहीतर मी बघतो असंही सांगितलं होतं. या संदर्भात आता आपण काय सांगाल की विम्या संदर्भात कोणाला आव्हान द्याल?
विमा कंपनीने काय करायला पाहिजे, आम्हाला चापोली सेपरेट तर
फक्त चापोली की चापोलीमध्ये आजूबाजू?
आजूबाजूची खेडे आणि चापोली सर्कल आम्हाला वेगळं केलं पाहिजे, नाहीतर आम्हाला झरीमध्ये घातलं पाहिजे. चाकूरच्या जमिनी भारी आहेत, <clears throat> त्या जमिनीमध्ये चापोलीचा उल्लेख आहे. चापोली आणि चाकूरच्या जमिनी एक नाही, त्याच्यामुळे आमचा शेतकऱ्याचा इथला तोटा झालेला आहे.
बर, मग आता मतदान करावं की काय करणार?
मतदान तर भाजपलाच करायचं.
नाही नाही, मतदानावर बहिष्कार होणार का आपला?
नाही नाही, बहिष्कार नाही, काय नाही. मोदी साहेबांसाठी आम्हाला बहिष्कार नाही.
बर, मतदानावर बहिष्कार नाही. आपलं काय मत आहे?
अहो, ह्यांचं हे गमछा घालून घालून ह्यांच्या मानाला घाटा, बहिष्कार नाही मतदानावर.
मग विमा जरी नाही मिळाला तर मतदान करणार. चापोलीवासियांचं मत आहे की विमा जरी नाही मिळाला.
ही परिस्थिती आलीच नाही. पीक
भाजपच्या कामगिरीला आपण किती मार्क द्याल?
आम्ही भाजपच्या कार्यामुळे मला 0 मार्क देतो.
बर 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 0 मार्क.
का 5 वर्षात त्यांनी काहीच केलं नाही.
चापोलीच्या माजी सरपंचांनी भाजप सरकारला 0 मार्क दिलेले आहेत. बर.
आणखी काय म्हणायचं?
नाही, इथून पुढे आपण आता जे आहे विमा जर नाही मिळाला तर पुढचं आंदोलन आपलं कसं असेल?
नाही, आंदोलन आम्ही करणार नाही.
बरं, विमा न देण्यामागं कोण जबाबदार आहे?
त्याच्यामध्ये जबाबदार असा आहे, त्याच्यामध्ये विमा न देण्यामध्ये शासनच आहे त्याच्यामध्ये.
शासनच जबाबदार आहे.
शासनच जबाबदार.
सरळ सरळ शासनावर आरोप आहे.
कारण कसं आहे?
याच्यानंतर आपण यांना विचारूया की विम्याच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
आपण पीक विमा भरते वेळेस बरी ओळख असते पंतप्रधान पीक विमा योजना, आणि योजना जर अनसक्सेस झाली शेतकरी 100% गाडला जाणार.
म्हणजे पंतप्रधान पीक विमाची जी योजना आहे ती पंतप्रधानाच्या नावाने आहे आणि ती जर नाही आली तर त्याला जबाबदार फक्त पंतप्रधान.
नावाने आहे. पंतप्रधान जबाबदार, डायरेक्ट पंतप्रधान जबाबदार.
बर, बर, बर.
त्याने जर नाही दिलं तर आम्ही गाडून जाणार, शेतकरी आम्ही गडून जाणार.
हे गाडण्याला जबाबदार कोण?
पंतप्रधान.
पंतप्रधान. यांचा सर्व शेतकऱ्याचा आरोप आहे की पंतप्रधान हे जबाबदार आहेत आमच्या पीक विम्याला.
शेवटी पंतप्रधान पीक विमा योजना आहे ना, पहिलं कसं होतं, कंपनीचं नाव होतं. आता 3 वर्षामध्ये पंतप्रधान पीक विमा योजना ह्या बोर्डस नावाखाली तुम्ही शेतकऱ्याला लुबाडत आहात.
लक्ष्मणजी पेटकर आहेत, त्यांना विचारत की जर विमा नाही मिळाला, आपण नेहमी जनतेच्या चर्चेमध्ये असतात, ते चर्चेमध्ये असं असतं की जर कुठे आंदोलन किंवा जर अन्याय होत असेल तर आपण शिवसेने स्टाईलने उत्तर देतात. तर आता या संदर्भामध्ये किंवा आता आपण काय कराल?
शिवसेना प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतरणारा पक्ष आहे हे सर्वांना माहिती आहे. ह्या गेले 2 वर्ष झालं आम्ही सतत रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांना न्याय मिळवण्याचा जर कुणी ध्यास घेतला असेल तर शिवसेनेने घेतला आहे. आणि यापुढे सांगतो मी, येणाऱ्या काही दिवसात जर पीक विमा नाही मिळाला तर संबंधित बँकेमध्ये घुसून आम्ही बँकेमधले पैसे वाटप करू, भलेही आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल.
सध्याच लक्ष्मण पेटकरांनी सांगितलंय की जर या पुढच्या ह्याच्यामध्ये विमा नाही मिळाला तर शिवसेना बँकेमध्ये घुसून बँकेतले पैसे घेईल आणि शेतकऱ्यामध्ये वाटप करेल, असंच आता शिवसेनेने उत्तर दिलेलं आहे. तर हे होते विम्याच्या संदर्भामध्ये बोललेलं आहे. तर एवढंच या ठिकाणी यांचं सगळ्यांचं मत असं आहे की यांना तात्काळ विमा देण्याची व्यवस्था करण्यात, शासनाने विमा देण्याची व्यवस्था करावी. व्हिडिओ जर्नलिस्ट मारुती औस्कर सह शेतकरी योद्धा, चापोली.